नमस्कार मंडळी, पेडगाव फाटी येथे चालू असणाऱ्या एकादत एक बैल मैदानामध्ये अर्जुन आणि कॉकटेल उर्फ सुंदर या जोडीची हार एका आदत वासरानं मित्रांनो केलेली आहे. ते वासरू कोण हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, पेडगाव फाटी या ठिकाणी चालू असणाऱ्या एकादत एक बैल मैदानमध्ये गट क्रमांक 14मध्ये अतिशय चुरशीची लढत झालेली आहे मित्रांनो. आणि या गट क्रमांक 14मध्ये अर्जुन आणि कॉकटेल ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो या गटामध्ये पळत होती. त्याचबरोबर सुनील मोरे सरकार पेडगावकर यांच्या नावावरती नशीबाज बोलत ती चिठ्ठी ओगलेवाडीचा तेजा आणि दादा सरकार पंढरीनाथ शेत फडके यांची नवीन खरेदी पक्षा दादा सरकार पक्षा ही ही आदत वासरू मित्रांनो ओगलेवाडीच्या तेजाबाईबरोबर मित्रांनो या गटामध्ये होते. या दोनच गाड्यांमध्ये मित्रांनो अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि शेवटपर्यंत मित्रांनो काटाकीर लढत चालू होती. पलीकडच्या बाजूला अर्जुन आणि कॉकटेल होते आणि अलीकडं तेजा आणि पक्षा ही मित्रांनो जोडी पळत होती. आणि या दोन्हींच्या चुरशीमध्ये तेजाभाई आणि पक्षा या जोडीने मित्रांनो विजय मिळवलेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.